चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो, प्राणी जात. या जगातल्या प्रत्येक माणसाला जे हवं आहे ते मिळो अशी निर्मिकाला प्रार्थना करणारे संत ज्ञानेश्वर. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यास ला आपलंस करणारा तो खरा माणूस म्हणजे संत असतो, हे सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. हा महाराष्ट्र ज्यांच्या प्रेरणेने घडला, ज्यांच्यामुळे अठरा पगड जातींचं साम्राज्य एकत्रित आलं आणि मराठी साम्राज्याची पताका अटकेपार पोचू शकली, असे छत्रपती शिवाजी महाराज. विद्या गुरुने थोर आदर्श मातेचे उपकार, बालकावरी संस्कार गर्भापासून या, हे राष्ट्रसंतांनी सांगितलेली शिकवण जी खऱ्या अर्थानं माऊलीनं आपल्या लेकराच्या संस्कारामध्ये पेरली, अशी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ केवळ अविद्येने केले. अविद्येने किती नुकसान होऊ शकते, अज्ञानामुळे किती नुकसान होऊ शकते, हे सांगणारे महात्मा फुले. विद्या हे धन आहे रे साऱ्या धनाहुनी श्रेष्ठ, ही सांगणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्वतःच्या संस्थानामध्ये बहुजनांना शिक्षणाची दारे मोकळी करणारे छत्रपती शाहू महाराज. अहिंसेच्या तत्वाने सत्याग्रहाचा आग्रह धरून मा भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी, ज्यांच्या अथक प्रयत्नामुळे जगातलं सगळ्यात मोठं संविधान तयार झालं आणि त्या संविधानानुसार हा देश चालतो, असे प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणत, अरे स्वच्छता म्हणजे जिथली वस्तू तिथे ठेवणे म्हणजे स्वच्छता, ही स्वच्छतेची साधी सोपी व्याख्या सांगणारे लोकशिक्षक संत गाडगे बाबा. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, आओ कोई भी पंथी आओ कोई भी धर्मी, सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे, आत्मोन्नती ग्रामोन्नती देशोन्नती करण्याचं तत्व जे समाजाला देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. या भारत भूमीतला एक पुत्र जो या जिल्ह्यातला जिल्ह्यामध्ये शहीद झाला, असे वीर बाबूराव शेडमाके, या सर्व महान विभूतीला नतमस्तक होऊन प्रणाम करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठाण्याचे ठाणेदार माननीय संतोष वाकडे सर, उपस्थित उपस्थित विचारपीठावरती सर्व उपस्थित मान्यवर, ज्यांच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्याने मी आज इथे उभा आहे, या ठिकाणी जमलेले सर्व गावकरी, या सगळ्यांना प्रणाम करतो. गुरुदेव सेवा मंडळाने माझ्यासारख्या सर्व सर्वसामान्य माणसाला, गावातल्या पोराला उद्घाटक म्हणून इतका मोठा मान दिला. मला अनेक पुरस्कार मिळाले. माझे साहित्य कुठे कुठे गेले, कुठल्या कुठल्या विद्यापीठात आज संशोधनाला आहे ते महत्वाचं नाही, परंतु तुम्ही जो मला सन्मान दिला ना, तर आता म्हणजे माणूस एखाद्या वेळेस म्हणतो ना की मरायला मोकळा झाला, तशासारखं आज माझं मन तृप्त झालं. त्या सर्व सन्मानापेक्षा हा सन्मान खूप मोठा माझ्यासाठी आहे. मी तुमच्या ऋणात सदैव राहील अशी मी ग्वाही देतो. एक शंका लोकांची दूर करतो की मगापासून डॉक्टर डॉक्टर चालू आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा वैद्यकीय क्षेत्रातला डॉक्टर आहे का. समाजामध्ये दोन प्रकारचे डॉक्टर असतात, जे माणसांची नाडी तपासणारे, जे इथे बसलेले आहेत ते सगळे डॉक्टर, आणि एक माझ्यासारखे संशोधन करणारे, पीएचडी करणारे, ते डॉक्टरेट विद्यापीठातून प्राप्त करणारे. मी नागपूर विद्यापीठातून मराठी विषयामध्ये डॉक्टरेट मिळवली म्हणून माझ्या नावाच्या आधी डॉक्टर लागलेला आहे. एक प्रसंग सांगतो. वर्ग नववी मध्ये असताना मी जेव्हा या तळ्याच्या पाळीने गुरुनानक शाळेमध्ये जायचो तेव्हा या चौकामध्ये डॉक्टर पंढरीनाथ डावले डॉक्टर साहेबांची पाटी होती, ती मी रोज वाचायचो आणि शाळेत जायचो. मी इंग्रजीच्या बुकामध्ये, पार्लेवार सर आम्हाला इंग्रजी शिकवायचे, पहिल्याच पानावरती मी डॉक्टर Kishor Kawathe नवव्या वर्गात लिहिलं होतं. माझं स्वप्न होतं की मला माणसांचा डॉक्टर व्हायचं होतं, पण तुम्हा सगळ्यांना माझी परिस्थिती, आमचं कुटुंब सगळं माहीत आहे, त्यामुळे नव्याने सांगण्याची गरज नाही. पार्लेवार सरांनी जेव्हा बुक पाहिलं तेव्हा त्यांनी म्हटलं की तुला याचा अर्थ समजते का? त्यांनी सरळ एक लाल रेष माझ्या पानावरती मारली. तेव्हाच मी ठरवलं होतं की माणसांचा जरी डॉक्टर नाही झालो तरी साहित्याचा एक दिवस डॉक्टर होईल. म्हणून नागपूर विद्यापीठातून दोन हजार वीस मध्ये मी झाडीबोली साहित्यिक नागो थुटे यांच्या समग्र साहित्यावरती पीएचडी केली. माझ्या नावाने सात पुस्तकं आहेत. मी जरी पीएचडी केली तर माझ्यावरती तीन विद्यापीठामध्ये, मुंबई विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली आणि नागपूर विद्यापीठ, माझ्या चारही कविता संग्रहावरती तीन शिक्षिका पीएचडी करत आहे. हे केवळ आणि केवळ भाग्य या मातीचं आहे. हे केवळ आणि केवळ हे भाग्य या मातीचं आहे. कारण असं म्हणतात की दूध में चावल मिलाए तो उसे खीर कहते हैं, दूध में चावल मिलाए तो उसे खीर कहते हैं, जिंदगी में ठोकर खाए उसे तकदीर कहते हैं. लकीर के फकीर है हम इसका कोई गम नहीं, लकीर के फकीर है हम इसका कोई गम नहीं, धन दौलत न हुई तो क्या हुआ, हमारी इज्जत तो कम नहीं, हमारी इज्जत तो कम नहीं. ही इज्जत आणि हे संस्कार घेऊन या गावातून बाहेर गेलो म्हणूनच हे सगळं घडलं, अन्यथा घडलं नसतं.
या गावामध्ये आध्यात्मिक विद्यापीठ होती आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू त्यावेळेस कोण आहे तुम्हाला मी सांगतो की विनायकराव मोरे आणि लक्ष्मणराव मोरे ही दोन भावांची घरं म्हणजे इथलं आध्यात्मिक विद्यापीठ होतं. कारण दरवर्षी गुरुपौर्णिमेला तिथे गुरुकाला व्हायचा. आम्ही जेव्हा लहान होतो तिथे नामदेवराव रोकडे महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी त्या ठिकाणी जायचो, काला घ्यायचो आणि वर्षभर गुरुपौर्णिमेची वाट पाहायचो. आणि त्यावेळेस सुंदरामामी मोरे या एकदम दातृत्व स्वभावाच्या, की जेव्हा माझ्या वडिलांचा आम्ही लहान असताना मरण बाबा मरण पावले तेव्हा ही पोरं जगल कशी म्हणून सहा महिने धान्य पुरेल इतकं धान्य त्यांनी गावातून जमा करून दिलं होतं. या ठिकाणी जे नामपल्ली नामपल्लीवार सर होते त्यांनी गावातून वर्गणी करून ही लहान लहान पोरं जगल कशी म्हणून पैसे गोळा करून दिले होते. मी कसं विस उपकार विसरणार या गावाचे. म्हणून माझं काहीतरी या गावाला देणं लागते, माझ्या कुटुंबाचे या गावाला काहीतरी ऋण आहे, म्हणून मी गेले अकरा वर्षापासून गुरुनानक विद्यालयामध्ये जो दहाव्या वर्गामध्ये प्रथम येतो त्याला माझ्या आमच्या कुटुंबाकडनं एक हजार रुपये सा सन्मान चिन्ह आणि पुस्तकांचं भेट हे सातत्याने अकरा वर्षापासून सुरू आहे. कारण मी माणूस म्हणून माझंही काही देणं आहे. हे सगळे संस्कार इथं घड घडते आहे. आत्ताच जी काही सगळी मंडळांचा मंडळी लोकांचा सत्कार जो झाला ती सगळी त्या विद्यापीठातली प्राध्यापक होती. म्हणजे आमचे प्रभाकर भाऊ कळूकर, इरोजवार काका, ठमकेजी, त्यानंतर आमचे नामदेव मामा ठमके, ही जी मंडळी आता इथे या ठिकाणी येऊन गेली गजकेश्वरजी, ही सगळी त्यावेळची प्राध्यापक होती. कशी प्राध्यापिका, तर हे ही मंडळी सगळी भजन मंडळी होती. आणि यांचे जर श्रावण मासामध्ये भजनं चालायचे, भजन कुठेही असेल तर हे माणसं म्हणजे त्यात माझे बाबा सुद्धा आणि विठ्ठलराव शेळमाके, ही सगळी मंडळी आपले काम धंदे बाजूला ठेवून एक आध्यात्मिक विचारानं, संस्कार पेरण्याच्या विचारानं ही माणसं भारावलेली होती, अक्षरशः भारावलेली होती आणि ही सगळी काम करत होती. याच माणसाचे माणसांचे संस्कार या सगळी जी पिढी आता गुरुदेव सेवा मंडळामध्ये काम करत आहे, म्हणजे पावडे कुटुंबीय, मोरे कुटुंबीय, ठमके कुटुंबीय, हे तुम्हाला जी सगळी मंडळी दिसत आहे ती ती सगळी त्या संस्काराची, म्हणजे पहिल्या पिढीने संस्कार केले म्हणून ही पिढी म्हणजे आमची पिढी आज तुम्हाला हे सगळं कार्य करताना दिसत आहे. खरंच एक चांगला संस्कार, एक चांगला माणूस घडवण्याचं कार्य यांच्या हातून होते आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आमचं कसं असते ना, आम्हाला नेहमी कौतुक दुसऱ्या माणसाचं असते. आमच्या माणसांसाठी कधीच आपल्या मनामध्ये चांगली सन्मानाची जागा नाही, सन्मानाचं बोलणं नाही. खरं तर आपण आधी आपल्या माणसांचा सन्मान करायला शिकलो पाहिजे, आपण आपल्या माणसांचा आदर करायला शिकलो पाहिजे. वाकडे सर, मला सांगताना अत्यंत अभिमान होईल, छाती फुलून येईल की या गावाचा खूप मोठा इतिहास आहे. कारण हे गाव आधी मुंगलाई विरूर म्हणून ओळखलं जायचं. कारण मी इतिहासाचा संशोधक सुद्धा आहे, मला इतिहासाचा विषय हा खूप आवडत आहे.
या विरूरला आधी मुंगलाई विरूर म्हणून ओळखले जायचं, मग या गावाला रायडे विरूर म्हणून नाव पडलं. आणि एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये जेव्हा इंग्रजांनी ग्रँड ट्रंक रेल्वे सुरू केली काझीपेठ ते बल्लारपूर, तेव्हापासून या गावाला विरूर स्टेशन असं नाव पडलं. एकोणीसशे एकोणपन्नास ला या गावाच्या ग्रामपंचायतीची स्थापना झाली. तेव्हा पहिले सरपंच कोणाला माहित आहे का? शेख अली हे या गावचे पहिले सरपंच. त्यावेळेस आम महाराष्ट्राची निर्मिती व्हायची होती. हा संपूर्ण भाग हा नांदेड जिल्ह्याशी जुळलेला होता आणि इथली उर्दू आणि मोडी लिपी होती. आजही तुम्ही जर स्वातंत्र्यापूर्वीचे सगळे दाखले काढायला जाल तर सगळे उर्दूमध्ये आहे. कारण मी माझ्या बाबाची टीसी जेव्हा काढायला गेलो तेव्हा मौलवीला घेऊन गेलो होतो, त्यांनी उर्दू उर्दूतून मराठीमध्ये भाषांतर करून त्यांचं हमीपत्र लिहून घेतलं होतं. हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला निजामाच्या साम्राज्यातून मुक्त झालेला हा भाग पुढे या भागाला खऱ्या अर्थाने या विरूरला वैभव प्राप्त झालं ते अजित सिंगाच्या काळामध्ये. भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली, अनेक शीख कुटुंब या महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झाले, त्यातली अनेक कुटुंब आमच्या विरूरमध्ये आली आणि अजित सिंगांनी खऱ्या अर्थाने या गावाला वैभव प्राप्त करून दिलं. त्यांनी एक उपक्रम राबवला होता दारूबंदीचा, तो त्यांनी यशस्वी केला होता. दहा एकरामध्ये त्यांनी असा बगीचा निर्माण केला की भारतातल्या सर्व हवामानात जगणारी जी झाडं आहे ती सगळी झाडं त्यांनी दहा एकराच्या बगीच्यामध्ये निर्माण केली होती. आणि तो बगीचा पाहण्यासाठी दुरून दुरून सगळे माणसं त्या काळात विरूरला येत होती. हे मी जेव्हा बुक फेस्टिवल होतं नागपूरला, मला बुक चिटणीस पार्कला जेव्हा मी तिथे बोलायला गेलो तर मीच अक्षरशः अवाक झालो, कारण तिथे एक जी the plant in urban area या पुस्तकाचं बोलणारी जी मुखर्जी मॅडम होती ती मॅडमनी विरूर या गावाचं नाव घेतलं आणि मी अक्षरशः उभा झालो तिथे चिटणीस सेंटरला की ते गाव माझं आहे म्हणून. कारण रेल्वेमध्ये जे एक मुखर्जी नावाचे अधिकारी होते त्यांच्या मुलीने ते पुस्तक लिहिलं आहे प्लांट इन अर्बन एरिया. त्या पुस्तकामध्ये जेव्हा ती भाष्य करायला उभी झाली ती म्हणाली की मैंने ऐसा गाव देखा है, मेरे बचपन में मैं जब छोटी थी वहां वहां पे इतना बड़ा बगीचा था कि सब प्रकार के जो भी पौधे थे वो पौधे मैंने वहां पे देखे. अभिमानाने छाती फुलून आली की अशा गावात आपण जन्मलो ज्या गावात एका मोठ्या मंचावरती ज्या ठिकाणी बुक फेस्टिवल आहे, देशातली जगभरातली माणसं ज्या ठिकाणी आली आहेत त्या ठिकाणी आपल्या गावाचं नाव घेता कोणाला अभिमान वाटणार नाही. अजित सिंगांनी संगीत लावलं होतं, पंख होते तो उड जाती रे रसिया हो बालमा, माहित असेल तुम्हाला कदाचित. ते गाणं संगीताचं आणि वृक्षाचं फार मोठं नातं आहे. जर आपल्या अंगणामध्ये संगीत जर वाजवलं तर झाडाची आपोआप वाढ होते, कारण ते सजीव आहे, त्याच्या सुद्धा पेशींना उत्प्रेषण होण्यासाठी त्या संगीताची गरज असते.
आणि ते तो बगीचा गुरुनानक शाळेची स्थापना त्यांनी केली, पायाभरणी केली. अजूनही तुम्ही जर गुरुनानक महाविद्यालय, विज्ञान महाविद्यालय बामणीचा जर बोर्ड वाचला तर तिथे तुम्हाला आपल्या गावाचं नाव दिसते, गुरुद्वारा सेवा समिती. कारण अजूनही ते कॉलेज गुरुद्वारा सेवा समिती विरूर या नावाने रजिस्टर्ड आहे. इतकं मोठं वैभव या गावाला लाभलं, इतकी मोठी उपलब्धी या गावाला लाभली. आणि या ठिकाणी सांगायचं तात्पर्य हेच की हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध हे सगळं असणारं हे एकमेव गाव आहे आमच्या तालुक्यामध्ये. इतकी कम्युनिटी तुम्हाला कुठेही दिसणार नाही. चर्च आहे, मस्जिद आहे, मंदिर आहे, बुद्ध विहार आहे, जैन कुटुंबीयही इथं होतं आधी आम्ही असताना. मी इतकी मोठी मेरा भारत कहाँ पे है तो मेरे गाव में है अशी मनाची जी प्रेरणा आहे ती खऱ्या अर्थाने म्हटली. राष्ट्रसंतांनी म्हटलं होतं की गाव म्हणजे काय आहे, तर देशाचा नकाशा असतो. तर खऱ्या अर्थानं गाव हा माझा गाव जो आहे तो खरंच देशाचा नकाशा आहे असं मला वाटते. आणि मग हे सगळं दृश्य जेव्हा बघतो तेव्हा असं वाटते की बहती है यह प्रेम की गंगा बहने दो, बहती है यह प्रेम की गंगा बहने दो, क्यों करते हो देश में दंगा रहने दो. लाल हिरे नीले रंगों में इसे मत बांटो, लाल हरे नीले रंगों में इसे मत बांटो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो. ज्या थोर माणसांनी या गावांसाठी स्वतःचा वेळ खर्ची घातला ती एक पिढी आता निवृत्त झाली. आताच आपण त्यांचा निवृत्तीचा सत्कार केला आणि दुसरी पिढी अजून तयार आहे. आम्ही तयार आहोत लढण्यासाठी, गाव स्वच्छ करण्यासाठी. आता सारिका ते खूप छान बोलल्या, खरंच ते माझ्या मनातलेच विचार होते की आपण गावासाठी काय करू शकतो. प्रत्येकाने जर स्वतःचा खारीचा वाटा उचलला तर आपण गाव उन्नत करू शकतो. मी गाव जरी सोडलं तरी त्या सन्मानाच्या निमित्तानं गावाशी नाळ जोडून ठेवली. मला नेहमीच खंत राहिली की आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण गावात खऱ्या अर्थानं वाचनालय नाही, ते वाचनालय उभं केलं पाहिजे. त्यासाठी आर्थिक मदत मी माझ्या कुटुंबातर्फे जी लागेल ती द्यायला तयार आहे. माझ्याकडे पंचावन्न हजाराची पुस्तकं आहे, ती सगळी पुस्तके मी त्या वाचनालयाला द्यायला तयार आहे. एक वाचनालय, माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या पत्रकार बंधूंना, ही सगळी जी राजकीय व्यवस्थेतली जी माणसं आहे त्यांनी वाचनालयाची निर्मिती करावी आणि त्याचसाठी जी काही आर्थिक असेल, श्रमाची असेल, सगळी जी काही मदत लागेल ती मदत मी मनापासून करायला तयार आहे. कारण मस्तक आणि मनगट दुरुस्त करण्यासाठी पुस्तक आवश्यक आहे आणि वाचन आवश्यक आहे. केवळ मोबाईलच्या विद्यापीठातून आम्ही घडणार नाही. मोबाईलमधून भाकर डाउनलोड करता येत नाही, मोबाईलमधून भा-, भावना डाउनलोड करता येत नाही. आता अलीकडे असं झालं आहे की एकमेकाच्या माणसातला संवाद कमी झालेला आहे. कुटुंबात चार लोक असेल तर चार लोकांकडे मोबाईल आहे आणि सगळ्यांशी संवाद ऊ ऊ असा सुरू होते.
मग आमच्या माणसा माणसातला संवाद जर दूर होत असेल तर समाज जिवंत राहील का? कारण संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं की हे विश्वची माझे घर. आता केवळ गावापुरता विचार करून जमत नाही. अमेरिकेमध्ये जर अमेझॉनच्या जंगलामध्ये आग लागली असेल तर मला काय करायचं आहे, मी तर भारतात राहतो, तसं होणार नाही. तिथली आग लागली तर या जगाचं तापमान वाढन, त्या जगाच्या तापमानाचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागेल, किंबहुना आपल्यालाही भोगावा लागेल, कारण आपण या पृथ्वीचे घटक आहोत. तीन लक्ष तीन लक्ष या पृथ्वीचं आयुष्य, साठ हजार वर्षापूर्वी इथे माणूस आला आणि आमच्या अहंकार इतका पराकोटीचा आहे की त्याला एका क्षणाचंही एका निमिषाचंही त्याला महत्व नाही. म्हणजे अलीकडे कसं झालं की भ्रमणध्वनी, जे मोबाईल पाहतो, भ्रमणध्वनीचे उंच मनोरे अवती भवती, भ्रमणध्वनीचे उंच मनोरे अवती भर भवती, या हृदयातून त्या हृदयाला रेंज मिळेना. भ्रमणध्वनीचे उंच मनोरे अवती भवती, या हृदयातून त्या हृदयाला रेंज मिळेना. प्रत्येकाच्या खिशात आहे बंद्या नोटा, भिकारड्याला द्यावयाची चेंज मिळेना. म्हणजे माणूस विद्वत्तेनं मोठा आहे, आर्थिक करणं पैशानी मोठा आहे, परंतु माणसाची संवेदनशीलता ही कुठेतरी मरत चाललेली आहे. म्हणून माणसानं संवेदनशील होऊन आपली सुरुवात आपल्या कुटुंबापासून केली पाहिजे. कुटुंब दुरुस्त करा, मग आपोआप समाज दुरुस्त होईल. तुम्ही म्हणत असाल का हा किशोर का आपला पोरगा आपल्याला शहाणपणा सांगून राहिलेला आहे, पण दोस्तो हो, पाचही बोटं सारखे नसतात. पण मी माझ्या आमच्या तीनही भावंडाची मूठ सारखी आहे. एक भाऊ जर कमकुवत असेल तर दुसऱ्या भावानं त्याला उचललं पाहिजे, मदत केली पाहिजे. आम्ही खूप लोकांच्या घरी जातो, आम्ही चंद्रावरती गेलो, मंगळावरती गेलो, पण बाजूच्या भावाच्या घरीच गेलो नाही. काय जगून आयुष्य आहे हो, काय घेऊन जाणार आहे तुम्ही? आपण म्हणतो ना, खाली हात आया था खाली हात जाएगा, क्या लेके आया था क्या लेके जाएगा. हे सगळं इथंच ठेवून जाणार आहोत. परवाचीच बातमी आहे, अमेरिकेमधल्या वीरे वीरेन विनय हिरेमठ या भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांनी स्वतःचा उद्योग एक कोटी चौतीस लाखाला विकला आणि त्याला प्रश्न पडला की एक लाख एक कोटी चौतीस लाखाचं करायचं का? मग ज्याच्याकडे इतकी मोठी संपत्ती आहे तो जगातल्या सगळेच दहा पिढ्यांचं सुख खरेदी करू शकतो, तो माणूस आज समाधानी नाही. तर आम्ही छटाकभर मेंदू घेणारे, पसाभर पैसे कमवणारे माणसं खरंच समाधानी आहोत का? मग खऱ्या अर्थानं समाधान कुठे आहे? तर समाधान हे संतांच्या विचारामध्ये आहे. ज्या संतांनी स्वतःचं आयुष्य घालवलं, बुवाबाजीमध्ये नाही. अलीकडे संतांचेही वेगवेगळे प्रकार होत पडलेले आहे. एक नुसते पैसे कमवणारे, गळेलट्ट होणारे, स्वतःजवळ माया जमवणारे, आणि एक जे होऊन गेले संत, जे प्रतिमेच्या स्वरूपात पाहत आहोत, त्यांनी कधीही पैशाची अपेक्षा केली नाही, त्यांनी समाज घडवला. म्हणून समाज घडवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सगळ्यांवरती आहे, यातून कोणीही सुटणार नाही. त्यामुळे आम्ही आमच्या गावाचं जे ऐतिहासिक वैभव आहे, म्हणजे तेराशे वर्षापूर्वीचं वैभव आमच्याकडे आहे. वरंगल राजाच्या खुणा आमच्या गावात आहे. तुम्ही जर मंदिरामध्ये पाहणार विष्णूची मूर्ती आणि येथील जे बालाजीचा स्तंभ पाहणार आपल्या या चौकामधला, तर ते तेराशे वर्षा आधीचं वरंगलच्या राजाचं राजांनी निर्माण केलेली ती प्रतिका आहे. एक उत्कृष्ट अशी बाजारपेठ आमचं विरूर स्टेशन होतं. मग तेच वैभव एक नाव लौकिक आम्हाला आमच्या गावासाठी निर्माण करायचं आहे आणि ते सगळी करण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांवरती आहे. यात कोणीही सुटलेला नाही. जबाबदारी ढकलून कसं जमणार? आम्ही जर आम्ही आमच्या माणसांसाठी काम केलो नाही तर कसं जमणार? म्हणून राष्ट्रसंतांनी म्हटलं की हे विश्वची वावे सुखी, ही धर्माची दृष्टी नेटकी. हे विश्व सुखी झालं पाहिजे, जगत सुखी झालं पाहिजे, ही धर्माची म्हणजे आमच्या कर्तव्याची दृष्टी नेटकी म्हणजे शुद्ध असली पाहिजे. हा विचार राष्ट्रसंतांनी दिला. आणि राष्ट्रसंतांनी जो सगळ्याच म्हणजे मानाच्या माणसाच्या मनाचं उन्नतीकरण असेल, माणसाच्या गावाचं उन्नतीकरण, समाजाचं असेल, कुटुंबाचं असेल, या सगळ्यांच्या विकासासाठी जे जे ग्रामगीतेमध्ये लिहिलं ते ते आम्हा सगळ्यांच्या विकासासाठी, उन्नतीसाठी प्रेरक आहे. आपण पुस्तकं वाचली पाहिजे, पुस्तकातूनच माणूस घडू शकतो. एवढंच मला या ठिकाणी बोलायचं आहे. आपण एका गावाच्या पोराला इतका मोठा मान दिला, परत मी तुम्हा सगळ्यांसमोर नतमस्तक होतो, मनापासून आभार मानतो. विचारपीठावर सर्व गणमान्य मंडळी ज्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संस्काराने, म्हणजे आमचे प्रभाकर काका ढवस असेल, सतीश काका कोमरपेलीवार असेल, यांनी त्या त्या काळात ज्या मदत केल्या आम्हाला आमच्या कुटुंबियांना, त्या मी कधीही विसरू शकत नाही. चौधरीचं कुटुंब असेल, चौधरी बाई तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, या गावातले भोयर सर आपल्या शाळेमध्ये होते ते, केशवराव ठाकरे सर, की ज्यावेळेस दहाव्या वर्गाची फी भरायला माझ्याकडे पैसे नव्हते, परंतु मदर मरियानी नावाची स्कॉलरशिप मला त्यावेळेस भेटली, त्या गुरुनानक शाळेने दिली मला. त्या सगळ्या शाळेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, ऋणात राहतो. आणि तुम्ही केव्हाही मला मदत मागा. आम्ही दोन संस्था चालवतो, एक नाते आपुलकीचे नावाची आणि सप्तरंग नावाची. या दोन संस्थेच्या माध्यमातून ज्या मुलांना शिक्षणाची फी भरण्यास काही अडचणी येते त्यांना आम्ही आर्थिक मदत करत असतो. हे आमचं काहीतरी देणं आहे, समाजाचं काहीतरी ऋण आहे, ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण परतफेड केली पाहिजे. नाहीतर आपण आलो आईबापांमुळे, आपण केवळ दोन माणसांमुळे आलो, आई आणि बाबामुळे, पण जाताना चार माणसाच्या खांद्यावरती जाणार आहोत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मरणाचं सत्य ज्या माणसाला कळलं त्या माणसातल्या अह-, मनातला अहंकार नक्कीच मिटल्याशिवाय राहणार नाही. नामदेव महाराज म्हणतात, संत नामदेव महाराज, की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा अहंकाराचा वारा कधीही माणसाला मनाला शिवू नये एवढी अपेक्षा करतो. ही फार उशीर झाला आणि तुम्ही माझे जे काही दोन शब्द आहेत ते मनापासून ऐकून घेतलेच, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. परत एकदा गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उत्तम आयोजनाला आभार, आम-, आभारी आहे आणि अत्यंत उत्तम असं नृत्य सादर केल्या आमच्या सगळ्या भगिनी, त्यांच्यासाठी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव शक्ती, जय भारत. धन्यवाद.